हाय, तर तुम्हाला आता माझा लुक बघून लक्षात आलाच असेल की मी हा कशाचा व्हिडिओ शेअर करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्या दिवसाची तुम्ही आणि मी पूर्ण दिवस इतके दिवसांची वाट बघत आहे तोच दिवस होता, म्हणजे माझ्या सांजीचा. आणि सॉरी, थोडा व्हिडिओ लेट मिळाला. तर असं काहीसं डेकोरेशन होतं जे तुम्ही माझ्या छोट्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. आणि जे हे टिपॉय वगैरे होता हे आम्ही घरीच डेकोरेट केला होता बरं. बाकी सगळं हा पाळणा वगैरे सगळं आम्ही डेकोरेशनवाल्याला सांगितलं होतं. लकीली आज आमच्याकडे पावसाने सुट्टी दिली म्हणून हा प्रोग्राम इतका छान आम्ही वर्त करू शकलो. जर पाऊस असता तर हे सर्व खाली घरी हॉलमध्ये करायचा प्लॅन होता. तर असा काहीसा माझा सांजी चालू झाली होती आणि मागे छान गाणेही चालू झाले होते पाळण्याचे वगैरे. आम्ही काही लेडीज बोलावल्या होत्या गाणे म्हणायसाठी. आईने माझी छान पूजा औक्षण करून घेतलं. आता अशी काही पूजा तुमच्याकडे होते का सांजीला, हे मला नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे सकाळीही केल्या जाते आणि संध्याकाळीही असं औक्षण वगैरे केलं जाते. सकाळचा व्हिडिओ तुम्ही तुमच्यासोबत शेअर केलाच आहे आणि हा रात्रीचाही करते आहे प्रोग्रामच्या दिवसचा. सर्वांनी छान औक्षण वगैरे केलं, गिफ्ट दिले. तर मला गिफ्ट तर बरेच काही मिळाले, त्याचाही व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आम्हाला पाळण्यावरती बसवलं, दोघांनाही बसवलं होतं. तसं तर एकटीचं राहते, पण इथं आमच्याकडे दोघांनाही बसवतात. दोघांनाही बसवून छान सगळ्यांसोबत फोटो, झुले चालू झाले होते. इकडे त्यांचे गाणेही चालू झाले होते. आणि ह्या सगळ्या माझ्या सासू आहेत बरं, 4 सासू आहेत मला. तर सासूबाईंसोबत घरच्या सगळ्या फॅमिलीसोबत फोटो काढून झाले. इकडे यांचं बरंच काही काम चालू होतं. सगळी बच्चे पार्टी पण रेडी झाली होती आणि त्यांना फोटो काढायचे होते म्हणून सगळे सोबत आले, फोटो काढले. आणि ह्या काकू ज्या आहेत ज्या गाणे म्हणायला आल्या होत्या, त्यांनी गाण्यांसोबतच छान डान्स केला. आईला असं मधोमध उभे केलं आणि त्या सांजीचे पूर्ण महिन्यांची स्टोरी सांगत होत्या. इतकं छान वाटत होतं ते जेव्हा सांगत होत्या तेव्हा तुम्हाला डोहाळे कसे लागतात आणि सांजीच्या पहिल्या महिन्यापासनं ते 9व्या महिन्यापर्यंतचा पूर्ण प्रवास त्यांनी छान गाण्यातनं डान्स करून आमच्यासोबत शेअर केला. आईलाही सांगितलं, आईला मध्ये उभं करून घेतलं होतं आणि सर्वच लेडीज आल्या होत्या आणि त्या बऱ्याच जणी होत्या गाणे म्हणणाऱ्या, त्यामुळे तेव्हा तर वातावरण खूपच छान झालं होतं.
सांगितलं घ्यायला हो, लाज मला वाटते सांगायला. सांगितलं घ्यायला हो, लाज मला वाटते सांगायला, सांगायला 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 हो, लाज मला वाटते सांगायला. कोणी म्हणते मुलगा होईल, कोणी म्हणते मुलगा होईल, कोणी म्हणते मुलगी.
नंतर आमच्याकडे नाश्ताही देणं इकडे चालूच होता. लेडीज बऱ्याच आल्या होत्या, त्यामुळे हा काहीसा नाश्त्याचा मेनू पण होता.
आता फोटो आता मला नाही काढून देत.
नाश्ता वगैरे सर्वांना देऊन झाला आणि आत्ता सर्वांसोबत फोटो काढून झाले, नाश्ता देऊन झाल्यानंतर आता येते महत्त्वाची वेळ, म्हणजेच काय काढलं हे बघायची. तर माझं इथे हे परीक्षा म्हणजे तेव्हा खूप कॉन्शियस झाली होती मी काय काढायचं. असं बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल मी काय काढलं. तर मी काढला होता लाडू, म्हणजेच पेढा. आणि आमच्याकडे मी माहेरी पण तेच काढलं होतं आणि यांनी बर्फी काढली होती. तर दोघांचंही अपोजिट झालं. बघू काय होते ते फायनली. माझे राहिले ना, यांचेच फोटोशूट चालू होते. नंतर सगळ्यांसोबत, घरच्यांसोबत, फ्रेंड्स आले होते त्यांच्यासोबत फोटो सेशन करून घेतलं आणि आमच्या दोघांचाही फोटो वगैरे काढून झालं होतं. दोघांनी फोटो काढले. आज तसा तर ताईचाच बर्थडे होता, पण दोघंही अवेलेबल होते म्हणून ताई आणि दादांना दोघांनाही त्यांनाही पाळण्यावरती बसवलं आणि त्यांचंही छान औक्षण केलं. आणि असा काहीसा आम्ही बर्थडे त्यांच्या घरी सेलिब्रेट केला. माझ्या स्पेशल डेसोबत त्यांचाही डे स्पेशल झाला. अशा काही मेमरीज असतात ज्या आपल्यासोबत खूप वेळपर्यंत राहतात आणि त्या नेहमी आपल्याला आनंदच देतात.
तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बरेच व्हिडिओ बघतात आणि फक्त स्किप करतात, तर व्हिडिओ किंवा शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला माझी आवडत असेल तर नक्की त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. येणारी प्रत्येक अपडेट मी तुम्हाला देत राहील. तुमच्यासोबतची माझी ही जर्नी अशीच छान सुंदर चालू राहू द्या, आरोग्यपूर्ण राहू द्या आणि पुढच्या प्रत्येक व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. अशा सगळे अपडेट मी तुम्हाला देईल. आम्ही बड्डे पण छान एन्जॉय केला, नंतर केकही एन्जॉय केला आणि आजचा दिवस तर स्पेशल होताच. त्याचप्रमाणे आज मी सकाळीच तुमच्यासाठी माझ्या फोटोशूटचासुद्धा व्हिडिओ टाकला आहे, जे आम्ही मॅटर्निटी फोटोशूट केलं होतं. तोही व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आधी मला कमेंट करून सांगा आणि याही व्हिडिओबद्दल मला कमेंट करा. Bye bye, enjoy.